गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? हे बघा, नवीन अशी वाट बनवलेली आहे आपल्या बागेसाठी. परत एकदा आलेलो आहे आपल्या सुंदर अशा गार्डनमध्ये आणि पहा छान असे भोपळे लटकत आहेत, ते दाखवण्यासाठी इकडं आणलेलं आहे. तर हे बघा, हे सुंदर दृश्य सकाळ सकाळ बघायला मिळालेलं आहे. सूर्य आज तळपतोय चांगला आणि नेहमीप्रमाणे आपण आपल्या बागेत harvesting करत आहे. ऑलरेडी मी भरपूर सारे आपल्या लाल बुंद अशा चेरीज काढून घेतलेल्या आहेत. तर आता भरपूर अशी गोसाळी निघणार आहेत ॲज युजल आपल्या बागेमध्ये. तुम्ही पाहू शकताय सुंदर असं गोसाळ्याचं फळ लटकत आहे वेलावर, हिरवेगार कवळे लुसलुशीत अशी गोसावळी. तर ही हे काढून घेते, त्याच्या आधी चेरी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण काकड्या काढून घेणार आहे. आणि अजून एक नवीन पदार्थ म्हणजे आम्ही हे गोसावळे आहेत ना, त्याचं भरीत पण करतो. हा वेल दाखवत आहे आपल्या पावट्याचा. हे नवीन वेल लावले ते मी तुम्हाला माहीत आहे. तर पहिलं harvesting आम्ही ह्या शेंगाचं करत आहे. फुलं तर दिसतच आहेत. आणि ह्या आपल्या नवीन अशा ह्या वेलांच्या पहिलं harvesting ह्या शेंगा पहा, किती सुंदर अशा शेंगा आलेल्या आहेत. किती महिन्यात आल्या पहा तुम्ही, ह्या दोन महिन्यात आलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं मी आल्या आल्या दाखवीन. आणि अशा सुंदर या शेंगा निघालेल्या आहेत. आणि इतक्या माझ्या ही सर्वात फेवरेट भाजी आहे. तर तुम्ही पाहू शकता कवळ्या मी शेंगा काढलेल्या आहेत. आणि मी सांगत होते पावट्या हे सॉरी आपल्या गोसावळ्याचं भरीतही होतं. तर हे गॅसवर भाजून घ्यायची ही गोसावळी, त्यानंतर त्याची साल काढून वरची काळी. नेहमीप्रमाणे आपण वांग्याचं भरीत बनवतो तसं गोसाळ्याचं भरीत बघू बघू बनवून पहा एकदा, तुम्हालाही कळेल किती सुंदर असं ह्याची टेस्ट लागते. आणि आपल्या या नवीन वेलाला या काकड्या अशा लटकत आहेत, पाहू शकताय तुम्ही. छान अशा काकड्या, भरपूर काकड्या लागलेल्या आहेत. तर ह्या मी काढून घेत आहे. आणि सकाळ सकाळ ना या तळ्यावर असं धुकं पडल्यासारखं होतं, थोडं हलकं हलकं, जास्त नाही. अजून म्हणावी तशी नाही पडलेली आहे थंडी. एकदा थंडी पडायला लागली चांगली की मग इथं थोडं धुकंही पडतं. त्यावेळेला थोडं पानावर हे बघा आपल्याला सुंदर अशी काकड्या पण मिळालेल्या आहेत. आणि ही लाल भाजी मी तुम्हाला लावली तेव्हा दाखवली होती. आणि आता पहा किती छान अशी फ्रेश अशी भाजी आलेली आहे आपली लाल भाजी.
वांगी काढून घेऊया. रोज तुम्हाला सांगितलं मी दोन चार दोन चार वांगी मिळतात, त्याप्रमाणे आजही आपण ही वांगी तोडत आहे. आणि हे मुळे परवा मी तुम्हाला दाखवले होते, इतके सुंदर मुळा लागू झालेला आहे. हे पहा, मुळा दिसतोय इथून, तुम्हालाही दाखवते. पहा, हे बघा किती छान मुळा आलेला आहे. तर हे पहा, अजून हे आम्ही शिफ्ट करणार आहे इकडून तिकडे. तर हे पहा, आपण भाजी सुंदर काढलेली आहे. बाय.